विद्यार्थी मित्रांनो, काल तुमच्या वर्गामध्ये गणिताचा तास झाल्यानंतर गृहपाठ सांगितला होता. मग हा जो गणिताचा गृहपाठ आहे, हा गणिताचा गृहपाठ करणारे विद्यार्थी उभं राहा. अरे च्या, दोनच मुलं, दोनच मुलांनी कालचा गृहपाठ केला. आता खाली बसलेले जे विद्यार्थी आहेत त्यांची गृहपाठ न करण्याची चूक झाली आहे. पण जरी खाली बसलेल्यांनी गृहपाठ केला नसला तरी असे किती मुलं आहेत की त्यांना कालच्या गृहपाठामधलं कोणतंही गणित विचारलं की आत्ता सोडवता येते, पण घरी गेल्यानंतर लक्षात नसल्यामुळं गृहपाठ करायचा राहिला, असा किती जण आहेत? हात वर करा, प्रामाणिकपणे हात वर करा, मी प्रश्न विचारणार आहे. आता बघा, ज्यांचे ज्यांचे हात वर आहेत त्यांना कालच्या होमवर्क मधला कोणताही प्रश्न विचारला तर त्यांना येतंय, पण काही कारणामुळं त्यांनी विसरले. हात खाली घ्या. तर आता एक लक्षात घ्या बालमित्रांनो, गृहपाठ तुम्ही वेळच्या वेळी करायचा सवय लावून घ्या. आणि नंबर दोन, ज्या मुलांनी गृहपाठ केलेला आहे त्या मुलांना अजून एक गृहपाठ आहे की तुम्ही गृहपाठ केल्यानंतर इतर जणांना सांगा, अरे मी गृहपाठ केला, तू पण गृहपाठ कर. जसं मतदानाला सांगतेत बघा, मी मतदान केलंय, तुम्हीही मतदान करा. हे समजलं का नाही? जसं पोलिओ डोसला लहान मुलांना सांगते ते, आम्ही आमच्या बाळाला पोलिओचा डोस दिलाय, तुम्हीही द्या, म्हणतात का नाही? एवढंच काय, जर समजा पिक्चर बघून आला तर तुम्ही म्हणतात, अरे मी पिक्चर बघितलाय आणि ते टॉकीजवर पिक्चर इतका छान होता, तुम्ही सुद्धा बघा, म्हणतात की नाही? अगदी तसं चांगलं काम केलं तर सगळ्याला प्रवृत्त करा. म्हणा सगळ्यांना, इकडे बघ रे, मी गृहपाठ केलाय, तुम्हीही गृहपाठ करा. हे मंत्र लक्षात ठेवा. कोणता मंत्र?
गृहपाठ केलाय, तुम्हीही करा.
मी गृहपाठ केलाय, तुम्ही सुद्धा गृहपाठ करा. एकदाच म्हणायचा. आणि असं म्हणल्यानंतर त्यानं तुम्हाला काही चिडवलं, त्यानं तुम्हाला काही उलटं बोललं तर ते आम्हाला सांगा. आलं का लक्षात? हे समजलं? आणि जर एखाद्यानं म्हणलं, तुम्ही ज्यांना ज्यांना म्हणताल ते लोक काय म्हणतील माहिती का? ते पोरं, अरे खरंच की माझ्या लक्षात नव्हतं, बापरे बरं झालं आठवण केलास, बरं झालं आठवण केला, असं तुम्हाला म्हणतील सगळे. समजलं? तर बस सगळेजण एक मंत्र लक्षात ठेवायचा, ते म्हणजे काय?
मी गृहपाठ केलाय, तुम्हीही गृहपाठ करा. लक्षात आलं? पण हे वाक्य, हे मंत्र कोण म्हणू शकतंय? <laughs> ज्यांना गृहपाठ केलाय तेच. म्हणून तुम्हाला जर ह्या मंत्राचा वापर करायचा असेल तर दररोज गृहपाठ करा. आणि दररोज गृहपाठ करायचा असेल तर आज मी वर्गात काय शिकवणार आहे त्याच्याकडे लक्ष द्या. आजचं शिकवलेलं जर तुम्हाला समजलं तर आज घरी गेल्यावर तुम्हाला गृहपाठ करावा वाटेल. आणि जसं तुम्ही खेळ खेळतात बाळांनो, अरे तसंच हे गणित आहे. गणित म्हणजे सुद्धा खेळच आहे, हे लक्षात ठेवा. समजलं सगळ्यांना? जर तुम्हाला कधी खेळावं वाटलं, लगे गणिताचं पुस्तक उघडा आणि सुरू करा गणित सोडवायला. ऑटोमॅटिक तुमचा खेळायचा तास होईल. समजलं? मग सुरू करायचा आपला खेळायचा तास. वह्या पुस्तक तर सगळे उघडलेलेच आहेत. बघूया पुढचा भाग.